नमस्कार, बातमी आहे लाडकी बहीण योजना संदर्भात. सगळ्या लाडक्या बहिणींना खूप आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे त्याची सगळ्यांची मे महिन्याची जे हप्ता आहे त्याची सगळे वाट पाहत होते. तर मे महिन्याचा सन्मान निधी जो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे तो वितरण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे. आदिती तटकरे यांनी याची सूचना दिलेली आहे. तुमच्या खात्यामध्ये आज 100% लाडकी बहीण योजनेचा जो मे महिन्याचा सन्मान निधी हप्ता आहे त्याची हप्ता पडायला सुरुवात होणार आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी मे महिन्याचा जो सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक अडचणीमुळं थोडं मागे पुढे झालेलं होतं, त्याच्यामुळं आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. ज्यांचाही आधार लिंक बँक खात्याला आहेत अशा सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आज ही सन्मान निधी जमा होणार आहेत. ही सन्मान निधी जमा व्हायला आजपासून सुरुवात झालेली आहे. म्हणजे इथून पुढे आजपासून तर 2-3 दिवसामध्ये, 3 दिवसामध्ये सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जो मे महिन्याचा निधी आहे तो तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये येऊन जाणार आहेत. यामध्ये ज्या लाडक्या बहिणीचं PM किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी यांचा हप्ता भेटतो अशा सगळ्या लाडक्या बहिणींना फक्त 500 रुपये येणार आहेत आणि बाकीच्या सगळ्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये आज जमा होणार आहेत. तर लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला पैसे आलेत का? आले नसेल तर कमेंट करा नक्की. ज्यांना आले त्यांनी सुद्धा नक्की कमेंट करा. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दमदार वाटचाल यापुढे अशी सुरू राहणार आहे, अशी आश्वासन आदिती तटकरे यांनी ट्विट करून ही माहिती दिलेली आहे. धन्यवाद.